श्री संत सद्गुरु तुकाराम बाबा जोशी यांचा गुलाल पुष्पवृष्टीचा कार्यक्रम वेळ अमावस्येला म्हणजेच दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस साली भव्य प्रमाणात आयोजित करण्यात आला होता. यावेळी पालखी मिरवणूक देखील आयोजित केली होती. यावेळी समाजाचे महाराज हरिभक्त परायण विनोदजी महाराज यांच्या हस्ते समाधी अभिषेक करण्यात आला. यावेळी समाजातील सर्व ज्येष्ठ आणि थोर तसंच माळकरी टाळकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजातील थोर व्यक्ती महाराज विनोदजी सरवदे यांच्या हस्ते हा सोहळा संपूर्णपणे पार पाडण्यात आला. यावेळी नवीन वर्षाच्या निमित्तानं व समाजातील महाराजांच्या सोहळ्यानिमित्तानं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा लाभ समाजातील सर्व बंधू भगिनींनी घेतला. ही परंपरा अशीच चालू असावी अशी अपेक्षाही यावेळी व्यक्त करण्यात आली. पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी दास सप्ताहचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये दररोज पहाटे चार वाजता काकडा आरती, गुरु गीता पठण आणि सायंकाळी चार ते पाच हरिपाठ तसंच रात्री आठ ते अकरा कीर्तन ठेवण्यात आलं आहे. याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन यावेळी महाराजांनी केलं आहे. हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.